हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार Ayurmantra. तर बऱ्याच दिवसांपासून मी पोटावरची चरबी कमी होण्यासाठी एक्सरसाइजचे व्हिडिओ पोस्ट केले नव्हते आणि सतत रिक्वेस्ट येत होती की मॅडम तुम्ही आता व्यायामाचे व्हिडिओ दाखवत. पाच असे सुपर एक्सरसाइजेस तुम्हाला दाखवणार आहे ज्यामुळे तुमची पोटावरची चरबी होणार आहे कमी. फक्त पोटावरची चरबीच नाही तर मांड्या आणि दंडावरची एक्स्ट्रा चरबी देखील या व्यायामाने कमी होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. माहिती आहे कुठलाही व्यायाम प्रकार किंवा योग करण्यापूर्वी वॉर्मअप किंवा सूक्ष्म व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. तर चला तर मग आता सर्वात आधी आपण वॉर्मअप करून घेऊयात. त्यासाठी दोन्ही पाय मी असे स्प्रेड करते. दोन्ही पायांमध्ये तुम्हाला शक्य आहे तेवढं जास्तीत जास्त अंतर घ्यायचं. दोन्ही हात असे वर घ्यायचे, आपले खांद्यांच्या रेषेत घ्यायचे आणि क्रॉस लेग टच करायचा प्रयत्न करायचा. थोडंसं पुढे झुकायचं आणि अल्टरनेट लेफ्ट आणि राईट पायाला किंवा टोजला, पायाच्या अंगठ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा. कारण ten times left side आणि टेन टाइम्स तुम्हाला राईट साईड करायचं आहे. तर यामध्येच परत आपल्याला दोन्ही हात आपल्याला खांद्याच्या रेषेत घ्यायचे आहेत आणि आता डाव्या साईडला झुकायचं आहे. One two three four five, हळूवार वर यायचं, मग राईट साईडला one two three four five. तर अशा प्रकारे हे दोन सूक्ष्म व्यायामाचे प्रकार झाल्यानंतर तिसरा एक खूप इंटरेस्टिंग प्रकार मी तुम्हाला शिकवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक पाय असा फोल्ड करायचा आहे, मांडी घालायचा आहे आणि उजव्या हात, आता उजवा पाय मी फोल्ड केला आहे तर उजव्या हाताने उजव्या गुडघ्याला अशा प्रकारे पकडत आहे. प्रकारे आपल्याला मांडी शक्य तेवढी जास्त वर उचलायची आहे, पोटाला चिकटवण्याचा प्रयत्न करायचा आहे, हळूवार करायचे, सावकाश करायचे, कारण यातूनच पुढे आपण पूर्ण बटरफ्लाय करणार आहोत. तुम्हाला असा पसरवायचा आहे आणि डावा पाय असा दुमडून घ्यायचा आहे मांडी घातल्याप्रमाणे आणि डाव्या गुडघ्यावर असं मी हात ठेवत आहे आणि हळूवार जर श्वास घेत तुम्ही वरती घेतलं ना तर अजून तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि त्याचे बेनिफिट जास्त होईल. श्वास घेत गुडघावर, श्वास सोडत गुडघा खाली जमिनीवर टेकवायचा. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. या प्रकारे आपल्याला साधारण दहा वेळा राईट साईड आणि दहा वेळा लेफ्ट साईड असं हे हाफ बटरफ्लाय करायचं आहे. तो बटरफ्लाय व्यायाम. तर त्याआधी आपल्याला पोझिशन घ्यायची आहे. उजवा पाय असा फोल्ड करून जवळ घ्यायचा, डावा पाय फोल्ड करून जवळ घ्यायचा. दोन्ही पायांचे तळवे आपल्याला एकमेकांना जुळवायचे आहेत. मान पाठ कंबर ताट. त्यानंतर दोन्ही हात असे आपल्याला दोन्ही पायांच्या खालून अशी त्याची टाईट मिठी करून घ्यायची. बघा अजून छान पोश्चर येतं. तर याला भद्रासन म्हटलं जातं. हे खूप इफेक्टिव्ह असं आसन आहे. काही काळ आपण डोळे मिटून जर थांबलो यामध्ये फक्त श्वासावर केंद्रित केलं तर गर्भाशयाच्या आरोग्यासाठी खूप लाभदायी असं हे आसन आहे. आणि मग आपलं बटरफ्लाय सुरू करायचं.
बटरफ्लाय करताना देखील मान कुठेही पाठ वाकवायची नाही आहे, सरळच ठेवायचे. भरपूर मांड्यांवर ताण येतो, आपले लोअर बेली जे आहे तिथे देखील ताण येतो आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी अतिशय उपयुक्त आणि सोपं असं हे बटरफ्लाय व्यायाम प्रकार आहे. अगदी सोपे आणि कमी वेळेत होणारे व्यायाम प्रकार तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर अशा प्रकारे बटरफ्लाय हा आपला व्यायाम प्रकार झाला. पुढचं आसन आपण करणार आहोत जानुशिरासन. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये असं अंतर घ्यायचं आहे आपल्याला. नंतर उजवा पाय असा फोल्ड करून घ्यायचा आहे. दोन्ही हात आपल्याला असे डाव्या पायाचा अंगठ्याला पकडायचा प्रयत्न करण्यासाठी त्या दिशेने न्यायचे आहेत. पहिल्यांदा तुम्हाला मे बी जमणार नाही, इथपर्यंतच हात जातील, ठीक आहे, काय हरकत नाही. जसं जसं रोज करत जाल तसं तसं तुम्ही हात अजून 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 पुढे नेऊ शकता. पण असं टच करायचा प्रयत्न करायचा, मागे पुढे मागे पुढे असं केलं तर तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढते, पोटावर छान ताण येतो, मांड्यांवर ताण येतो आणि दंडांचा देखील छान व्यायाम होतो. तर हळूवार तुम्ही असं अंगठ्याला पकडायचं आहे इथे. आता इथून पुढे खरा टास्क आहे. श्वास घ्यायचा,
तुमचं डोकं गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. त्यासाठी गुडघा मात्र बिलकुल फोल्ड करायचा नाहीये.
श्वास घे, डोकं वर, हात जागेवर. हेच आपण उजव्या साईडला करूयात. डावा पाय मी फोल्ड करून घेते. उजव्या साईडला पुन्हा एकदा तुम्हाला वॉर्मअप करायचा आहे, मागे पुढे थांबायचं आहे, अंगठ्याला पकडायचा प्रयत्न करायचा, श्वास भरायचा, श्वास सोडत सोडत
डोकं गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. हात आपले अजून खाली जातील. हळूवार श्वास घेत
हात जागेवर. आसन आहे चक्की चलासन. हे देखील स्त्रियांसाठी खूप उपयुक्त आहे. पोटावरची चरबी, मांड्यावर छान प्रेशर येतं आणि पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. पायांमध्ये अंतर घ्यायचं, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे समोर आणि पुढे झुकायचं. आणि आपल्याला जसं पूर्वीच्या बायका जात दळण दळायच्या त्याप्रमाणे आपल्याला हे पुढे अजून झुकायचं आहे. आधी डाव्या साईडला जायचं, अंगठ्याला टच करायचा प्रयत्न करायचा, मागे जास्तीत जास्त जायचं, मग उजव्या साईडला हा एक झाला पूर्ण राऊंड पुढे आल्यानंतर मग अपोजिट डिरेक्शनने उजव्या साईडला हळूहार मागे यायचं, मग डाव्या साईडला जायचं आणि मग समोर. तर दहा वेळेला डाव्या साईडला, डाव्या साईडून असा पूर्ण राऊंड घ्यायचा, दहा वेळेला उजव्या साईडून पूर्ण राऊंड घ्यायचा, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. अशा प्रकारे केल्यामुळं इतका छान मस्त असा ताण येतो, भरपूर व्यायाम होतो आपल्या. दहा वेळेला डाव्या साईडला, दहा वेळेला उजव्या साईडला तुम्हाला करायचं आसन आहे ते म्हणजे वक्रासन. तर यामध्ये पोटाला, कमरेला आपल्याला छान पीळ मिळतो. तर ज्या आसनांमुळे, ॲक्टिव्हिटीमुळे आपल्या कमरेला, पोटाला पीळ बसतो ते आसन आपण जरूर करावेत. की त्यामुळे काय होतं, पोटावरची चरबी तर कमी होतेच, परंतु आपण कंबर आपली सरळ ताट असते, मणका ताट असतो, त्याला पीळ दिल्यामुळे अंतरिंद्रियांपर्यंत तो दान ताण दाब पोहोचतो आणि त्यामुळे अंतरिंद्रियांची कार्यशक्ती सुधारते. एकला डावा पाय आपल्याला असा फोल्ड करून उजव्या गुडघ्याजवळ ठेवायचा आहे. अगदी सोपं आहे वक्रासन प्रकार एक. त्यानंतर जो उजवा हात तुमचा असा होता त्याचा तळवा फिरून घ्यायचा मागच्या साईडला असा. आणि त्यानंतर डावा पाय फो फोल्ड केला तर डावाच हात तुम्हाला घ्यायचा आहे आणि फक्त असं तुम्हाला इकडे उजव्या हाता उजव्या गुडघ्याच्या खाली असं पकडायचं.
तर शेवटी मान जास्तीत जास्त डावीकडे फिरवायची, त्यामुळे भरपूर
कमरेला आणि पोटाला पीळ बसतो. गुडघा कुठेही उजवा फोल्ड करायचा नाहीये. रिलॅक्स. सगळ्यात आधी मान सरळ करून घ्यायची, मग हात जागेवर घ्यायचे, त्याच्यानंतर पाय सरळ करून घ्यायचा. हेच आपण उजव्या बाजूने करूया. उजवा पाय असा फोल्ड करून घेते. स्टेप बाय स्टेप समजून घ्या. दोनला उजवा हात आपल्याला असा डाव्या गुडघ्याच्या खाली ठेवायचा आहे आणि डावा हाताचा पंजा मागच्या दिशेला उजव्या कोपऱ्याने उजव्या गुडघ्याला आणि गुडघ्याने कोपऱ्याला ढकलायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून पोटावर छान पीळ बसेल आणि मागे बसायचे, जास्तीत जास्त डाव्या साईडला बघायचं आहे.
करायचं.
तर पोटाला पीळ देणाऱ्या आसनांपैकी सगळ्यात सोपं असं हे वक्रासन आणि अगदी सोपं आसन आपण पाहणार आहोत पर्वतासन, आणि त्यातून एक ॲक्टिव्हिटी देखील करणार आहोत.
शेवटचा आहे.
साधी मांडी घालणे, मान पाठ कंबर ताट ठेवून हा दोन्ही हात आपल्या ज्ञानमुद्रेत किंवा गुडघ्यावर ठेवणे हे देखील एक आसन आहे ज्याला सुखासन म्हटलं जातं. दोन्ही हात मी अशी बाजूला करते, श्वास घेत घेत हळूवार हात वर, जास्तीत जास्त बॉडी स्ट्रेच करायची आहे, अप्पर बॉडी पूर्ण स्ट्रेच करायची आहे, जास्तीत जास्त वर खेचायचं आहे. पोटाला छान खळगा पडतो बघा आणि त्यामुळे चरबी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर हळूवार श्वास सोडत सोडत दोन्ही हात खाली घ्यायचे आहे. आपण ॲक्टिव्हिटी करणार आहोत पर्वतासनमधून. दोन वेळा हात आपल्याला खालीवर करायचे आणि दोन वेळा क्लॅप करायचे. One two three four, one two three four, one two three twenty times जर तुम्ही फ्लाय आणि क्लॅपची ॲक्टिव्हिटी केली तर तुमचा मूड देखील फ्रेश होतो आणि आपल्या दंडांची छान एक्सरसाइज प्रकारे करण्यास अगदी सोपे असे पाच व्यायाम प्रकार मी तुम्हाला दाखवले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.